परभणी शहरातील हजरत सय्यद अखुद शहा बाबा रहे सरवरे अजीज यांच्या उर्सास आजपासून सुरुवात झाली असून दर्गा परिसरातील विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उर्सानिमित्त शहरातील शिवाजीनगर येथील रेणुका विक्रम गुप्ता यांनी मानाचा संदल काढून दर्ग्यावर चादर अर्पण केली. यावेळी भाविक भक्तांसाठी अन्नदानाचे आयोजन केले होते. आपणही या समाजाचे काही देणे लागतो ही उदात्त भावना समोर ठेवून मागील चाळीस वर्षापूर्वी सुरेशदादा परदेशी यांनी येथील अखुद शाह बाबा यांच्या दर्ग्यात उर्सनिमित्त संदल काढून अन्नदानास सुरुवात केली होती. हीच परंपरा कायम राखत परदेशी यांची कन्या रेणुका परदेशी गुप्ता यांनी अविरत सुरू ठेवली आहे. वेळी स्वराज सिंह परिहार, बालकिशन चांडक, प्रदीप पांडे, अरुण मराठे, विक्रम गुप्ता, सुनील बांगड, कृष्णा नगरसाळे, नदीम मुजावर, शेख जावेद, मिलिंद वाघमारे, शेख सुलेमान, रसोईद्दीन सिद्दीकी, सय्यद इब्राहिम, अमृता गुप्ता, रोहिणी पांडे, शीतल बागड आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुल्य सुरेशदादा परदेशी यांनी ही परंपरा अखुंदशाह बाबाच्या उरुसानिमित्त इथं अन्नदान आणि उरूस संदल शरीफ काढण्याचं ठरवलेलं होतं. गेले कित्येक वर्ष आम्ही सोबत त्यांच्या आहोत. त्यांच्या पश्चात त्यांची कन्या सौ रेणुका विक्रम गुप्ता हिने ही तीच परंपरा सुरू ठेवलेली आहे. आज मानाचा संदल, त्यानंतर सर्व भक्तांना इथं जेवणाचं सुद्धा आयोजन दरवर्षी करण्यात येते आणि हजारो फकीर शहरातील निमंत्रित या सर्वांना इथं भोजनाचा आस्वाद देण्यात येतो, प्रसादाचं वाटप करण्यात येतं.